नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर मी आज आळू फ्राय करणार आहे. त्यासाठी ही छोटी छोटी पानं आहे ती. मग माझा मुलगा म्हणतो एवढ्या पानानं तू आळूची वडी कशी करणार आहे? तर मी अख्खीच आळूची पानाची आळू फ्राय करणार आहे. त्यासाठी ही आळूची पानं मी तोडून घेतली ती आणि स्वच्छ धुवून पण घेतली ती. तर इथे एक वाटी बेसन मी चाळून घेतलेलं आहे. हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे, ती पण ह्या पिठामध्ये टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून. एक चमचा ओवा आहे नीट करून घेतलाय छान असा. एक अर्धा चमचा हळद घातली. थोडासा चिमूटभर खायचा सोडा वापरलेला, जास्त पण नाही टाकलेला. चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. तर छान असं ही बेसन आपल्याला तिंबून घ्यायचं आहे पाणी ओतून. तर छान असं मी बेसन तिंबून घेतलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर ही एक एक आळूची पानं मी घेणार आहे. मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे. तर ह्यात ही अशी आळूची पानं मी बुडवून सोडून घेतलेली आहे ती. फक्त दोन्ही साईडनं आपल्याला ह्याला बेसन लावून घ्यायचं आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे छान असं. तर बघा अशा प्रकारे आळू फ्राय मी सगळे करून घेतले. छान असं कुरकुरीत अशी पानं पण झालेली आहे ती. तर तुम्हीही अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.